Devgad डेपोपासून काही किलोमीटर म्हणजे साधारण पाच ते पाच ते सहा किलोमीटरच्या अंतरावरती हे मित्रांनो हे काही गाव आहेत, म्हणजे कावलेवाडी, मळई, वाडातर, वीरवाडी, मोंड, देवगड. जेमतेम सात ते आठ किलोमीटरवरती ही सर्व जी गाव आहेत ना मित्रांनो, ती टुरिझमच्या बाबतीत खूप उत्कृष्ट आहेत आणि खरोखरच पाहण्यासारखी आहेत. प्रत्येक गावाचं काहीतरी वैशिष्ट्य आहे, प्रत्येक गावामध्ये काहीतरी अशी खासियत आहे किंवा प्रत्येक गावामध्ये काही अशी प्रसिद्ध माणसं आहेत जे आप आपली कुठल्या तरी कलाक्षेत्रात किंवा इतर क्षेत्रात नाव गाजवलेले आहेत किंवा गाजवत आहेत. तसंच आता आपण जे आलो आहोत ना ते मित्रांनो कावलेवाडी आणि मळई असे गाव आहेत आणि या गावामध्ये तुम्हाला कालवा देखील मिळतील, तोडे देखील मिळतील, मुळे देखील मिळतील, शिंपल्या देखील मिळतील, तुम्हाला इथे मच्छी देखील मिळणार, म्हणजे तुम्हाला सगळं काही इथे मिळणार आहे. तर पर्यटनाला आल्याच्या नंतर तुम्ही इथून हे स्वतः काही परचेस करू शकता, सर्व काही परचेस करू शकता. त्यांचे जे काही योग्य दर असतात ते त्याप्रमाणे सांगतात, ते आपण परचेस करून घेऊ शकतो आणि आम्ही देखील तुम्हाला इथे घेऊन येऊ शकतो व आम्ही हे खायला देणारच आहोत, त्याच्याबद्दल काय वाद नाही आहे मित्रांनो. पण तुम्हाला आम्ही इथे नक्कीच घेऊन येणार आणि ह्या गावाची जे काही वैशिष्ट्य आहे ते तुम्हाला आम्ही हे व्हिडिओमधून दाखवत आहोत. आता जे आपण आलो आहोत ना हे देवगडमधील प्रसिद्ध अशा कावलेवाडी ह्या गावामध्ये आलेलो आहेत. कावलेवाडी आणि मळई गावात अशी आजूबाजूलाच लागून आहेत, दोन्ही देखील इथे गाव आहेत. तर ह्या गावाचं वैशिष्ट्य असं आहे की इकडे कालवं देखील मिळतात, तिसरे देखील मिळतात आणि मुळे देखील मिळतात आणि मच्छी देखील मिळते. म्हणजे एवन तुम्हाला इथे सर्व काही मिळणार आहे. तोडे घेऊन जाऊ शकता, शिंपल्या घेऊ शकता, कालवं घेऊ शकता, सर्व काही तुम्हाला इथे मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही नाराज होणार नाही आहात. तर ह्या गावाचा आता आपण व्हिडिओ बनवणार आहोत, चला बघूया. हे जे समोर दिसतंय ना मित्रांनो, हा देवगडचा भाग आहे आणि ह्या साईडला हे वाडातर गाव आहे. वाडातर गावचं मी तुम्हाला वैशिष्ट्य सांगितलंच आहे, इकडे तिसऱ्या मिळतात आणि हे हनुमान मंदिर आहे प्रसिद्ध. तसं हे जे आपण आलो आहोत ना कावलेवाडी गाव, ह्या कावलेवाडी आणि मळई हे दोन्ही गावं अशी लागून आहेत एकमेकांना. आणि ह्या कावलेवाडीमध्ये कालवं खूप प्रसिद्ध आहेत, तोळे देखील मिळतात, जो शिंपलाचाच मोठा प्रकार आहे, आणि मच्छी देखील मिळते. तुम्हाला इथे सर्व काही मिळू शकतं. इथे विकणारे बरेच विक्रेते आहेत, तुम्हाला त्यांच्याकडून सर्व काही मिळू शकतं. कावलेवाडी गावामध्ये आपण आलेलो आहोत आणि ह्या गावामध्ये हे जे काही झाडं दिसत आहेत ना, हे कांदळवन आहेत, मँग्रोव्ज आहेत. समुद्राच्या कडेला ही झाडं नेहमीच असतात कोकणामध्ये आणि आम्ही चिपी बोलतो. म्हणजे ह्या झाडांचे खूप काही प्रकार असतात आणि त्यामध्ये आता तुम्ही पाहू शकता तिकडे एक सम दोन मोठे बगळे आहेत जे विदेशातून आलेले आहेत, कारण हे इकडचे नाही आहेत. असे अनेक पक्षी या कांदळवनामध्ये असतात. हे मोंड गावात देखील कांदळवन आहेत आणि पर्यटनाला आल्याच्यानंतर आम्ही तुम्हाला ह्या सर्व गोष्टी नेहमीच दाखवत असतो आणि खास याचं आम्ही आयोजन देखील केलेलं असतं. खूप छान वाटतं अशा कांदळवनाची सफर करायला. तर तुम्हाला देखील हे कांदळवन जर बघायचं असेल ना तर तुम्ही आमच्यासोबत नक्कीच पर्यटनाला या.
तर मंडळी तुम्ही हे जे पाहतायत ना, हे मुळ्यांचा प्रकार आहे. हे कोणते मुळे आहेत ताई?
दोन प्रकार आहेत, एक लाळी आहे आणि एक ते असे काळे म्हणतात, म्हणजे ते तोडेसारखे ह्याची इसरक्यांसारखी माष्ट असतात.
हां, हे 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 हां, हे तिसऱ्यासारखं लाळी.
यात यात इसरक्यांसारखे माष्ट असतात आणि हे लाळी असतं.
अच्छा अच्छा.
हं.
तर ताई तुमचं नाव सिद्धी राऊत ना?
हा.
तर मला जरा याबद्दल थोडीशी माहिती द्या बघू. हा वाटा कसा पन्नास रुपये ना?
हा.
तर आपल्या सिद्धी राऊत वहिनी आहेत, त्यांच्याकडून तुम्ही हे परचेस करून घेऊ शकता. तुम्ही साधारण हे ठिकाण असं लक्षात ठेवू शकता. हे नेहमी इकडेच असतात, संध्याकाळच्या वेळेला, दुपारच्या वेळेला असतात. तर मंडळी तुम्ही पाहू शकता ही आपली कावलेवाडीतली कालवं. कावलेवाडीच आहे ना तुमची? हां, कावलेवाडीतली कालवं आहेत आणि इकडे हे नेहमीच विकायला असतात. कालवांचा दर कसा आहे? हा हे वाट वाटी कशी आहे? शंभर रुपये. हां, तर मित्रांनो तुम्ही शंभर रुपयामध्ये ही एक वाटी घेऊ शकता. हे संध्याकाळच्या वेळेला किंवा दुपारनंतर नेहमीच इकडे असतात आणि इकडची कालवं खूप प्रसिद्ध आहेत आणि छान आहेत, टेस्टी असतात. तुम्ही जेव्हा आमच्याबरोबर पर्यटनाला येता तेव्हा देखील आम्ही तुम्हाला इथे घेऊन येऊ शकतो किंवा तुम्ही इकडून परचेस करून घेऊन जाऊ शकता. म्हणजे तुम्ही पाहू शकता हे कालवं आहेत. कालवं थोडी छोटी आहेत आणि ही कालवं अजून बोचायची आहेत. म्हणजे याच्या हे जे पापुद्र असतं त्याच्यामध्ये जे कवच असतं हे कवच कोयतीने काढलं जातं. त्यानंतर हे तुम्ही पाहू शकता, हे बघा, हे असे होतात. तर याच्या आतमध्ये नरम भाग असतो, त्याला कालवं बोलली जातात. मी तुम्हाला आता दाखवणार, आता ताई आहेत आपल्यासोबत. हे बघा, हे ताई जे बोचतायत ना हे कोयतीने, त्याला बोचण्याचा प्रकार बोलतात. म्हणजे ते वरचं कवच काढलं जातं, त्या कवचाच्या आतमध्ये ही कालवं असतात. एक मिनिट, हे बघा, हां, ही ही अशा प्रकारे कालवं काढली जातात. ताई थोडी माहिती द्या बघू आम्हाला, ह्या एका दगडाला किती असतात ताई कालवं?
दोन दोन तीन दगड चालू ह्या असतात.
हां, आणि कालवं थोडी मोठी देखील असतील ना दगड?
हो.
हे दगड मोठे असतील ना?
होय, मोठे.
ते काय भावाने विकले जातात?
मोठे दगड शंभर डझनने विकले जातात.
डझनावरती असतात, शंभर रुपये डझन.
डझन.
तर तुम्ही इकडे एक दिवस नक्की या कावलेवाडी या गावामध्ये आणि ह्या ताईंकडून व इतर काही आमच्या बहिणी आहेत त्या देखील कालवा विकत असतात, तुम्ही त्यांच्याकडून घेऊ शकता. धन्यवाद. तर मंडळी आता पण जे आलो आहोत ना ते मळई गाव आहे आणि मळई गावाचं खास वैशिष्ट्य असं आहे की ह्या गावामध्ये तिसऱ्या देखील मिळतात, तोडे देखील मिळतात, शिंपल्या देखील मिळतात, कालवा देखील मिळतात. तर मंडळी आपण जे आता आलो आहोत ना हे देवगडमधील मळई गाव आहे, जे खरोखरच खूप सुंदर आणि निसर्गाच्या सान्निध्यात बसलेलं गाव आहे. म्हणजे एका बाजूला खाडी आहे, दुसऱ्या बाजूला डोंगर आहे, जिथे आंब्याच्या काही बाग आहेत, वनराई आहे. आणि याच मळेगावमध्ये कालवा देखील मिळतात आणि तुम्ही पाहू, मी तुम्हाला दाखवणारच आहे यापुढे की कालवा ही कशा प्रकारे किंवा त्यांची जो सडा असतो, त्यांची जी जागा असते ही कशा प्रकारे असते. तुम्ही पाहू शकता ही जी जागा दिसते ना, ह्याला भाट बोलतात. भाट म्हणजे काल ह्याची कालवांची भाट बोलतात. म्हणजे वाळूची भाट असते ती वेगळी, ती तिकडे समोर जी तसरे वगैरे मुळे वगैरे मिळतात ते. आणि ही जी जागा आहे ना, ही कालवांची जागा आहे. हे जो पाणी आता कमी झालेलं आहे, अमावास्येचा वेळ येतो आहे किंवा टाईम आहे, त्याच्यामुळे हे पाणी आता सध्या कमी झालेलं आहे. आणि हे जे आतमध्ये जे दगड दिसत आहेत किंवा हे जे दगड मोठमोठे धोंडे दिसत आहेत ना, या धोंड्यांनाच किंवा ह्या दगडांनाच हे कालवा तयार होत असतात छोटी छोटी, आणि त्यांना ते बोच कोयतीने बोचलं जातं व त्याच्यातनं तो मांस काढला जातो. अशा प्रकारे ही कालवं काढली जातात. सुंदर असं हे निसर्गाचे सान्निध्य बसलेलं मळई गाव खूप सुंदर आहे आणि उत्कृष्ट पर्यटनाच्या दृष्टिकोनातून तर खरंच खूप सुंदर ही जागा आहे. सर्व कावलेवाडी, मळई वगैरे ही जे काही गाव आहेत ना, ही संध्याकाळच्या वेळेला इथे फिरण्यासाठी किंवा टुरिझमसाठी खूप छान असं वाटतं. समोरचा जो भाग आहे हा हा देवगडचा भाग आहे आणि ह्या साईडला जे दिसतंय हे मोंडचा भाग आहे. ते वाडदळचा ब्रिज दिसतोय, हनुमान मंदिर दिसतंय. मित्रांनो, तुम्हाला ही जेटी दिसत असेल मळई गावामध्ये. या जेटीचा वापर होड्यांना बांधण्यासाठी केला जातो व इथून लोक या होडीतून ये जा केली जाते. जर आपल्याला कुठे जायचं असेल तर इथे होड्या लावल्या जातात व पर्यटकांना किंवा इतर लोकांना रोजच्या दळणवळण करण्यासाठी देखील या जेटीचा उपयोग केला जातो. हे जे काही समोर बांबूसारखं तुम्हाला दिसतं किंवा हे कॅन दिसतात, हे काही प्रोजेक्ट आहेत. याच्यामध्ये हे मच्छीचे देखील प्रोजेक्ट असतात आणि कालवांचे देखील प्रोजेक्ट असतात. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला हा आजचा माझा दौरा? म्हणजे मी जो दौरा केला आहे ना, तो तो वीरवाडी, वाडातर गाव, वाडातरवाडी, कावलेवाडी, मळई असा जो दौरा केला आहे, तर त्या दौऱ्यामध्ये मी तुम्हाला जे काही दाखवलं असेल, जे काही पर्यटनाच्या दृष्टिकोनातून जे काही जेवढे मी तुम्हाला सीन्स दाखवले असेल किंवा ज्या जागा दाखवल्या आहेत त्या खरोखरच खूप सुंदर आणि उत्तम आहेत. इकडचे जे काही लोक असतात त्यांचे त्यांचे हे काही व्यवसाय असतात, कालवा विकणं, तोडा विकणं, मारा विकणं वगैरे किंवा शिंपला विकणं, तिसरा विकणं, तर तुम्ही त्यांच्याकडून नक्कीच परचेस करा आणि तेवढेच आपल्या गावातल्या लोकांना हातभार लावा. पर्यटनाला आल्याच्यानंतर तुमची आम्ही इकडे नक्कीच काळजी घेऊ. तसेच जे काही तुमचे प्रॉब्लेम्स असतील, ज्या काही तुमच्या इच्छा असतील पर्यटनाच्या दृष्टिकोनातून, ते देखील आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कळवा. धन्यवाद.